तर मित्रांनो, आपण आता पोचलो शारदा देवी मंदिर. मंदिर बघा किती सुंदर आहे एकदम. हा गेट आहे. चल जाऊ आतमध्ये. मस्त नाही राजा? असं देऊन मोठा पाहिजे रे. मस्त वाटतं इथं. पब्लिक नाही, पब्लिक असेल रे.
सभा मंडप किती मोठा.
सभा मोठं पब्लिक रविवारी, मला रविवार शनिवार फुल पब्लिक असेल इथं. आपण आलो बुधवारी. इथं जेवण आहे का बघूया.
गाईज, आम्ही फुकट खायला 1.25 किलो 1.25 किलो माणसं.
बघूया इथं तरी आहे काय जेव्हा येवन. लय पैसे वाचतात.
काही पैसे वाचवायचे असेल तर आमच्या ग्रुपला जॉईन करा.
तर मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही आहे. तो बघ फोटो फोटो सक्त काढणं मना आहे, तो दिला आहे तो बघ समोर.
आतमध्ये
हा बघ, आतमध्ये फोटो नाही काढू शकत, व्हिडिओ नाही करू शकत.
तर पाहू शकता मित्रांनो, मंदिर किती सुंदर आहे. पण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी अलाउड नाही, त्याच्यामुळे आपल्याला मोबाईल आतमध्ये नेता आलं नाही. तर आपण बाहेरूनच हे व्हिडिओ करत आहोत आणि आता आपण बाहेर निघत आहोत, जात आहोत. आपले सर्व मित्र इकडे आहेत.
मित्रांनो, येताना ना शिस्तीचं पालन करून या. पूर्ण कपडे आहेत ना, ते पूर्ण कपडे घालून घ्या. शॉर्ट्स वगैरे, जेणेकरून लेडीजसाठी फाटलेले पॅन्टी वगैरे घालून येतात ना, त्यासाठी काही इथं अलाउड नाही आहे. शिस्तीमध्ये या एकदम. आता बरेच आम्ही मंदिर गेले, तिथं कुठंच अलाउड नाही आहे शॉर्ट्स, जेणेकरून फुल पॅन्टच आहे. आणि फाटलेले आपले पॅन्टी असतात त्यांना पण अलाउड नाही आहे इथं कुठे. ते येताना नीट या, पूर्ण कपडे घालून या. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता जात होतो डायरेक्ट संगमेश्वरला. तिथं सरदेसाई एक वाडा आहे, तो बघायचा आहे आपल्याला. आणि अजून एक प्राचीन मंदिर आहे, तो सुद्धा बघू आपण. चला मग भेटू आता डायरेक्ट संगमेश्वर.
झूम.